नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. दुबाळा माल
दोन हजार गेले.
काका भाव गेला कांदा?
दोनशे बासष्ट.
दोनशे बासष्ट. कुठले तुम्ही?
नायगाव.
नायगावांचे. दोनशे बासष्ट रुपये गेलाय दुबाळा. तर दुबाळा मालिक भाऊ का हो गेला यो?
दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद रुपये. दोनशे नव्वद रुपये गेलाय कांदा दुबाळा. बघू शकता मित्रांनो खादड माली. भाऊ का हो गेली खादड?
दोनशे सत्तर रुपये.
दोनशे सत्तर रुपये. कुठले तुम्ही?
पारेगाव.
पारेगावचे. दोनशे सत्तर रुपये गेली खादड. शकता मित्रांनो गोल्टी आहे. काका भाऊ गेली गोल्टी?
चारशे तेरा रुपये.
चारशे तेरा रुपये. कुठले तुम्ही?
चिचोंडे.
चिचुंडीचे. किती एकरातली गोल्टी?
ती मग दोन एकर मध्ये निघली एवढी ती.
दोन एकरामधली गोल्टी.
हा.
परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडत या भावात?
नाही परवडत.
नाही परवडत.
काय भाव गेला पाहिजे?
कमीत कमी आठ नऊशे रुपये झाले पाहिजे ती.
आठ नऊशे रुपये गेली पाहिजे गोल्टी, चौशे परवडतो.
मग मग काय भावात परवडलं सांगा बरं हे.
बरोबर आहे ना? हा ना, बरोबर आहे, नाही परवडत.
हा.
चारशे तेरा रुपये गेली गोल्टी. शकता मित्रांनो गोल्टी आहे. बाबा का भाव गेली गोल्टी?
सहाशे सव्वीस रुपये.
सहाशे सव्वीस रुपये. कुठले तुम्ही?
आणकुलं.
अनकुट्याची. सहाशे सव्वीस रुपये गेली गोल्टी. बघू शकता मित्रांनो गोल्टी आहे. भाऊ का भाव गेली गोल्टी?
ये पाचशे त्रेपन्न रुपये.
पाचशे त्रेपन्न रुपये. कुठले तुम्ही?
बळेगावची गोलची आहे.
बळेगावचे. पाचशे त्रेपन्न रुपये गेली गोल्टी. घेतले ना.
किती व्हिडिओ टाकतो काय?
तर मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काका भाव गेला यो?
नऊशे बत्तीस.
नऊशे बत्तीस. कुठले तुम्ही? लईचे. नऊशे बत्तीस रुपये गेला कांदा. तर मीडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला यो?
नऊशे बत्तीस.
नऊशे बत्तीस. कुठले तुम्ही?
ममदापूर.
ममदापूर. परवडलं का तुम्हाला बाबा?
काच परवडलं माऊली, नऊशे दोन हजार भाव पाहिजे.
नाही परवडलं. दोन हजार रुपये भाव पाहिजे.
हा.
आवश्यक परवडलं.
ना काहीच नाही परवडलं.
नाही परवडलं ना?
खर्च पाणी फिटलं नाही हो.
बरोबर आहे ना.
नाही हो, काहीच परवडलं. एक तर कांद्याला रोग येऊन गेला.
हा ना, बरोबर आहे ना. खर्च झाला ना शेतकऱ्यांचा.
खर्च लय झाला ना हो. हे नऊशे आणि आठशे जायला लागले, काय परवडू शकत?
बरोबर आहे. नाही परवडत नाही या भावात.
काहीच परवडत नाही हो.
बरोबर आहे. बघू शकता नऊशे बत्तीस रुपये आला कांदा.
Okay okay.
काका भाव गेला येऊ?
एक हजार.
एक हजार रुपये. कुठले तुम्ही? व्हरायटी कोणती कांद्याची?
पंचगंगा आहे.
पंचगंगा. एक हजार रुपये गेला कांदा. पंचगंगा व्हरायटीचा कांदा आहे. तर मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला येऊ कांदा?
नऊशे सात रुपये.
नऊ सात रुपये. कुठले तुम्ही?
नांदे सर.
नांदेसरचे. नऊ सात रुपये गेले कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला येऊ?
आठशे एकवीस.
आठशे एकतीस. कुठले तुम्ही?
नगर सोन.
नगरसुलचे. आठशे एकतीस रुपये आलाय कांदा. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला येऊ?
आठशे आठशे.
आठशे अठ्ठ्याऐंशी. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सर आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये आला कांदा. मित्रांनो बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर कांद्याला. बाबा का भाव गेला येऊ?
नऊशे एकसष्ट.
नऊशे एकसष्ट रुपये. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगावचे. नऊशे एकसष्ट रुपये गेला कांदा. बघू शकता बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर आहे कांद्याला. काका भाव गेला येऊ?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस. कुठले तुम्ही?
आडगाव चौथवा.
आडगावचा. तो व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती का? परवडलं का तुम्हाला भावात?
काय परवडलं?
नाही परवडलं.
नाही परवडलं. बार वांदे करून टाकले आमचे.
वांदे करून टाकले, बरोबर आहे. किती अपेक्षा आहे सरकारकडून? काय भाव झाले पाहिजे?
दोन हजार रुपये कांदे विकायला पाहिजे होते.
दोन हजार रुपये इकडं पाहिजे तेव्हा परवडत, बरोबर आहे ना?
परवडलं.
नाही परवडत ना? हां, बरोबर आहे ना. हा ना, बरोबर आहे ना. नाही परवडत. एक हजार चाळीस रुपये आला कांदा.
पंचावन्न प्लस.
पंचावन्न प्लस. मित्र मीडियम साईज मध्ये कांदा. कलर आहे कांद्याला. का भाव गेला येऊ?
एक हजार सतरा.
एक हजार सतरा. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगावचे. एक हजार सतरा रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर कांद्याला. भाऊ का भाव गेला येऊ?
एक हजार एकसष्ट.
एक हजार एकसष्ट. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगावचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
ही घरगुती.
घरगुती बियाणं आहे. एक हजार एकसष्ट रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी माल, एकदम टॉप क्वालिटी कांदा. कलर कांद्याला, एक साईज माल आहे. काका भाव गेला येऊ?
बाराशे पासष्ट.
बाराशे पासष्ट रुपये. कुठले तुम्ही?
आंतरवेली.
आंतरवेली. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी. अजून किती बाकी कांदा?
आहे अजून सात आठ अर्धा.
सात आठ ट्रॅक्टर. बाराशे पासष्ट रुपये गेला कांदा.
हा माल आहे, सुपर क्वालिटी कांदा आहे. बघू शकता मित्र, मिडियम साईज मध्ये कांदा आहे.
हा मेडी.
भाऊ का भाव गेला यो?
नऊशे सव्वीस रुपये गेला.
नऊशे सव्वीस. कुठले तुम्ही?
कुसमडी.
कोसमडीचे. नऊशे सव्वीस रुपये गेला कांदा. बघू शकता मित्र, मिडियम साईज मध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला यो?
आठशे त्रेचाळीस.
आठशे त्रेचाळीस. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगावचे. आठशे त्रेचाळीस रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. काका भाव गेला यो?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगावचे. परवडलं का तुम्हाला?
आज परवडलं नाही, काय घरातून खर्च चालू आहे आता.
नाही परवडलं. बरोबर आहे. किती अपेक्षा, का भाव झाला पाहिजे?
काय पाहिलं दोन हजार.
दोन हजार रुपये गेला पाहिजे तवाशिक परवडतो. बरोबर आहे ना?
तर परवडत काय काय निमत
हा ना, बरोबर आहे ना. बघू शकता नऊशे नव्वद रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ का भाव गेला यो?
एक हजार तीन.
एक हजार तीन रुपये. कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगावची. व्हरायटी कोणती कांद्याची?
येलोरा.
येलो व्हरायटीचा कांदा आहे. एक हजार तीन रुपये गेला कांदा. येलो व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो, एक साईज मला एकदम सुपर क्वालिटी कांदा. कलर आहे कांद्याला. भाऊ का भाव गेला यो?
अकराशे एकसष्ट.
अकराशे एकसष्ट. कुठले तुम्ही?
हा, पारेगाव.
कुठले? वारेगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
येलोर आहे ना.
येलो व्हरायटीचा कांदा आहे. अकराशे एकसष्ट रुपये गेला कांदा. येलो व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्र, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का भाव गेला यो?
नऊशे एकेचाळीस.
नऊशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
तांदवाडी.
तांदूळवाडीचे. नऊशे एक्केचाळीस रुपये गेला कांदा. तर मित्र, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेला यो?
नऊशे सत्तर.
नऊशे सदुसष्ट. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुकी.
गणेश की. नऊशे सदुसष्ट रुपये गेला कांदा. तर मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ का भाव गेला यो?
एक हजार सत्त्याण्णव.
एक हजार सत्त्याण्णव. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
आणि कुठे? व्हरायटी कोणती कांद्याची?
घरचेच आहे ना.
घरगुती बियाणं आहे. एक हजार सत्त्याण्णव रुपये गेला कांदा.
चांगली घ्या ना ते सोलीवर चाल घ्या त्या.
बघू शकतो मित्रांनो कांदा. काका भाव गेलाय?
अकराशे अठरा रुपये.
अकराशे अठरा. कुठले तुम्ही? आणि कुठं? व्हरायटी कोणती कांद्याची?
China.
China variety. अकराशे अठरा रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा माल. बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा, बुरकट कलर. काका भाव गेला यो?
नऊशे अकरा भाऊ.
नऊशे अकरा. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
आणि कुठं? नऊशे अकरा रुपये गेला कांदा.
बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा, एक साईज माल, कलर आहे कांद्याला.
काय विचार करू बाराशे एकवीस.
काका हो गेला यो? बाराशे एकवीस. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
अनकोटा. व्हरायटी कोणती कांद्याची? China variety. बाराशे एकवीस रुपये आला कांदा.
काय बिराग ना.
चायना व्हरायटीचा माल आहे मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा, कलर आहे कांद्याला. काका बघायला येऊ.
एक हजार एक्केचाळीस.
एक हजार एक चाळ. कुठले तुम्ही?
अनकोटे.
अनकोट्याचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती बियाणं.
घरगुती बियाणं. एक हजार एक्केचाळीस रुपये आला कांदा. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, कलर आहे कांद्याला, एक साईज माल आहे. काका बघायला येऊ.
बाराशे.
बाराशे रुपये. कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटीत कांदा आहे. बाराशे रुपये घालला कांदा. नारळ व्हरायटीत माल आहे.
शंभर.